व्यापारातून राजकारण नाही, राजकारणातून व्यापार व्हायला हवा. हिंदुस्थान अमेरिकेत पॉलिटिकल विचका झाला. ट्रम्प तात्या आधुनिक हिटलर बनले आहेत. नरेंद्रभाई यांनी चंगीज खान यांचा वारसा चालविला म्हटल्यास वावगे ठरणार नाही. मानवी हत्या केल्या जात नसल्या तरी त्यांच्या धोरणांनी आत्महत्या वाढत आहेत. जनतेचे सोयर सुतक यांना नाही, फक्त आपल्याच मस्तीत गुंग आहेत. आपण व आपला पक्ष यासाठीच सत्ता राबविली गेली. त्याने लोकशाही मरून पडली. मतलबी लोकांनी यांना देवत्व बहाल केले. एवढे हवेत चढले की खाली उतरायलाच तयार नाही. उद्योग, शिक्षण, न्यायव्यवस्था यांची वासलात लागली. ईडी, सीबीआय, टॅक्सवाले यांना हाताशी धरून विरोधक जेलमध्ये टाकले. स्वतः वळूसारखे मोकाट सुटले. निवडणूक आयोगाला ममद्या बनवून चोरून निवडणूक जिंकली. थ्री झिरोचा फक्त आव आणला. आता हे सर्व नाटक उघडे पडले आहे. ट्रम्प यांची एवढी मजल जाण्याचे कारण मोदी कसल्या तरी सीडीमध्ये अडकले असावेत. काळे धनच्या नावे शिमगा करून सत्ता मिळवली खरी, पण काळे धन वाढतच गेले. ज्यांची काळ्या धनाची कोठारे आहेत ती सर्व मंडळी मोदीजींचे अंधभक्त आहेत. यांची पोरे सोरे अमेरिकेत, ब्रिटनमध्ये शिकतात, राहतात. ती भाड्याने नव्हेत, स्वतःचा व्हिला, फार्म हाऊस खरेदी करून याचा सर्व बायोडाटा ट्रम्प तात्यांनी आपल्या उशाला ठेवला असावा. मोदी यांची चुप्पी हे सर्व दर्शवत आहे. राज्यघटना, संविधान, सार्वभौमत्व केराच्या टोपलीत फेकून स्वतःची सरंजामशाही पुढे आणली. शिवसेना फोडताना किती पाताळ यंत्री डाव टाकले ते सर्व उलटत चालले आहे. वळूसारखे राजकारण चालत नाही, मग वळूला सत्तेवर बसवले असते. कमला हॅरिस काय किंवा जगदीप धनखड काय, यांच्या कक्षा मर्यादित आहेत. युक्रेनमुळे हिंदुस्थानची अमेरिकेला गरज राहिली नाही. रशियाला सोडून आपण साप पाळला. माधुरी दीक्षित, अमिताभ यांनी अमेरिका सोडण्याचे कारण आता शोधावे लागेल. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.